Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पंढरपूर तालुका पोलिसांनी केलेल्या नाकाबंदी तपासणीत पंढरपूर सांगोला रोडवरील खर्डी येथे Ashok Leyland mini tempo, car व 150 बॉक्स ॲड्रियल विस्की नावाची दारू सापडली. गुरुवारी 13 नोव्हेंबर रोजी पहाटे कारवाईत 2,16,000ची दारू आणि 14 लाखांची वाहने असा एकूण 16,16,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयी माहिती देताना पोलीस निरीक्षक TY Mujawar म्हणाले, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी पोलीस ठाणे हद्दीत नाकाबंदी करून संशयित वाहनांची तपासणी करण्याच्या सूचना दिल्या. गुरुवारी 13 नोव्हेंबरला पहाटेच्या सुमारास पंढरपूर तालुका पोलिसांनी खर्डी येथील चौकात नाकाबंदी केली. त्यावेळी तिथून जाणाऱ्या अशोक लेलँड वाहनाचा संशय आल्याने पोलिसांनी गाडीची तपासणी केली तेव्हा ॲड्रियल विस्की नावाने दारूचे एकूण 150 बॉक्स आढळून आले. त्याची किंमत 2,16,000 रुपये. या दारूच्या साठ्यासह अशोक लेलँड टेम्पो किंमत 7 लाख रुपये, कारची किंमत 7 लाख रुपये असा एकूण 16,16,000चा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी 4 आरोपींविरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक कवितकर, विक्रम वडणे, PSI Bharat Bhosale, Munde, हवालदार सुजित उबाळे, ताजुद्दीन मुजावर, कॉन्स्टेबल विजयकुमार आवटी यांच्या पथकाने केली.